नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या पंधराव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले एकवीस तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद आणि झरी जामणी या तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यांमधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
झरी जामणी या आदिवासी बहुल तालुक्यात या उपक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या उपस्थितीत झालं. तर पुसद तालुक्यात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या उपस्थितीत झालं. संपूर्णता अभियानांतर्गत एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती आमच्या यवतमाळ प्रतिनिधीकडून.
यवतमाळच्या झरी जामणी या आदिवासी बहुल तालुक्यात या उपक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया यांच्या उपस्थितीत झाले. तर पुसद तालुक्यातील उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या उपस्थितीत झाले. संपूर्णता अभियानांतर्गत एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहे. आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत सर्व दर्शकांच्या निर्देशकांची शंभर टक्के पूर्तता पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सर्व यंत्रणांना सामूहिक प्रयत्नातून कामे करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार झरी जामणी येथे जिल्हाधिकाऱ्यांनी तर पुसद येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी आढावा घेतला. आकांक्षित तालुक्यातील कोणीही लाभार्थी शासनाच्या योजनेपासून वंचित राहू नये व सर्व गावांना लाभ मिळावा अशा सूचना जिल्हा प्रशासनाच्या आहेत आणि त्यानुसारच दोन्ही तालुक्यांमध्ये यंत्रणा कार्यरत आहे.
आकांक्षित तालुका अभियानात समाविष्ट पुसद तालुक्यामध्ये आरोग्य निर्देशांकात पहिल्या तिमाहीमध्ये प्रसूतीपूर्व मातांची नोंदणी करण्यासाठी तीन ए म्हणजेच अंगणवाडीताई, अंगणवाडी सेविका आणि आशाताई यांना विशेष मार्गदर्शन दिलं जातं.
त्यांची मासिक प्रगती आढावा बैठक आयोजित करण्यात येत आहे. तर मधुमेह असणाऱ्या व्यक्तींची आणि हायपर टेन्शन असणाऱ्या व्यक्तींची चाचणी आणि उपचार केले जात आहेत. दोन्ही निर्देशांकांच्या पूर्ततेसाठी तालुका स्तरावर प्राथमिक आरोग्य केंद्रात चाचणी आणि उपचारासाठी आठवडी तपासणी आणि निदान शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. दुसरा निर्देशांक आहे गरोदर मातांना अंगणवाडीमार्फत पोषक आहार प्रदान करणं. त्यामध्ये गरोदर मातांना पोषक आहाराचं महत्त्व पटवून देण्याचं काम अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका आणि आशा प्रभावीरित्या करत आहेत. त्यामध्ये तालुका स्तरावरील आरोग्य अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि गटविकास अधिकारी एकत्र येऊन काम करत आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रल्हाद चव्हाण यांनी याविषयी सांगितलं.
आर सी एच कार्यक्रमाअंतर्गत जेवढ्या गर्भवती माता असतात ती नोंदणी पण बारा आठवड्याच्या आत होणं आवश्यक आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही एकही लाभार्थी आपला नोंदणीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही घेतो. त्यासाठी आम्ही आमच्या ज्या आशाताई असतात त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे एक रजिस्टर असतं, तर पाळी चुकल्याबरोबर त्यांची नोंदणी केली जाते आणि नोंदणी केल्यानंतर मग ज्या सर्व्हिसेस आहेत आपल्या आर सी एचमध्ये, जसं की त्यांना टी टी आम्ही देतो, त्यानंतर पहिल्या ट्रायमेस्टरनंतर आम्ही त्यांना आयर्न फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट देतो, चार तपासणी आम्ही त्यांच्या करतो, ब्लडचे काही इन्व्हेस्टिगेशन पण आम्ही करून घेतो, सोनोग्राफी पण केली जाते आणि त्याचबरोबर आम्ही प्रत्येक तपासणीमध्ये ब्लड प्रेशर घेतलं जातं. पहिल्या याच्यामध्ये आम्ही त्यांचं वजन, उंची ही घेतली जाते आणि प्रत्येक याच्यामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत किंवा आमच्या ते तज्ज्ञांच्या मार्फत त्यांची तपासणी केली जाते आणि तपासणीमध्ये जोखमीच्या माता ज्या आहेत त्यांची पण आपण आयडेंटिफाय करतो आपण त्यांना आणि जोखमीच्या माता एकदा आयडेंटिफाय झाल्या की मग त्यांना पुढच्या उपचारासाठी आम्ही तज्ज्ञांकडे त्यांना पाठवतो, रेफर करतो आणि त्यांची डिलिव्हरी पण अशा ठिकाणी केली जाते की ज्या ठिकाणी सीझरची सोय आहे, ब्लड ट्रान्सफ्युजनची सोय आहे, अशाच ठिकाणी त्यांची प्रसूती पुढील काळामध्ये केली जाते.
मातृत्व वंदना योजनेच्या लाभार्थी स्वाती कोडापे यांनी आपला अनुभव सांगितला.
माझे लग्न झाल्यानंतर माझी मासिक पाळी चुकल्यानंतर आशाताईंनी माझी यू पी टी केली व मी गरोदर आहे म्हणून हे मला माहिती झाले. त्यानंतर आशाताई व आरोग्य कर्मचारी नर्सताई यांनी गरोदरपणात नेहमी मला मदत करून माझे लसीकरण पूर्ण केले. मानव विकास मिशन शिबिरामध्ये सुद्धा बोलून स्त्रीरोग डॉक्टरांकडून तपासणी केली व सोनोग्राफी केली. B P, sugar, sickle cell व रक्ताची सर्व तपासणी केली. माझे बाळंतपण सरकारी दवाखान्यात डॉक्टर व नर्सच्या मदतीने सुरक्षित झाले. औषध उपचार सुद्धा मिळाले. माझ्या बाळाचे लसीकरण सुद्धा जन्मापासून ते दीड वर्षापर्यंत पूर्ण झाले. मला प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ पाच हजार रुपयांचा लाभ मिळाला. मी आज माझ्या कुटुंबासोबत सुखी आहे. माझी काही अडचण असल्यास आरोग्य विभागातील आशा, नर्सताई किंवा डॉक्टर मदत करतात हे मला माहिती आहे.
कृषी निर्देशांकात शेतकऱ्यांकडून मृदा संकलित करून मृदा आरोग्य कार्ड प्रदान करण्यात येत आहे.
माती संकलित करण्यासाठी गाव पातळीवर कृषी सहाय्यक, कृषी निरीक्षक आणि कृषी सखी एकत्र येऊन काम करत आहेत. आत्तापर्यंत सातशे पन्नास माती नमुने संकलित करून जिल्हा मृदा परीक्षण केंद्र यवतमाळ इथं पाठवले असून मृदा आरोग्य कार्ड सप्टेंबर अखेरपर्यंत वाटप करण्यात येणार आहे. सदर निर्देशांकाची माहिती केंद्र शासनाच्या Department of Agriculture, Ministry of Farmer वेलफेअरच्या पोर्टलवर दर सहा महिन्यांनी अपलोड केली जाते. सामाजिक विकास या निर्देशांकात महिला बचत गटांना दिला जाणारा फिरता निधी यावर विशेष भर देण्यात येत आहे. महिला बचत गटांना फिरता निधी मिळावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महिला बचत गटांचं चालू बँक खातं उमेदच्या मदतीनं जोडलं जात आहे. बँकांकडून येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर केल्या जात आहेत. यामुळे महिला बचत गटांना फिरता निधी मिळेल आणि त्याचा गुणात्मकरित्या उपयोग होईल. यामुळे बचत गटांचं सक्षमीकरण होण्यास मदत होणार आहे. झरी जामणी तालुक्यातील एकूण बचत गटांची संख्या बाराशे चौदा आहे. त्यात अकराशे एक बचत गटांना फिरता निधी मिळाला आहे. प्रत्येक बचत गटांना तीस हजार रुपयांचा फिरता निधी मिळत असतो. सदर निधी बचत गटातील महिला सदस्यांच्या फायद्यासाठी दिला जातो. त्यानंतर त्यांना सामान्य गुंतवणूक निधी साठ हजार रुपये हा त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी दिला जातो. सदर दर्शकांची माहिती केंद्र शासनाच्या N R L M देश बोर्ड मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटच्या पोर्टलवर दर महिन्याला अपलोड केली जाते. अशा सामूहिक प्रयत्नातून प्रशासन लाभार्थ्यांना शंभर टक्के योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नरत आहे. पुसद इथं विशेष गरजा असलेल्या मुलांना शिकवण्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं. अंगणवाडी सेविकांसाठी वेळेवर आणि योग्य डेटा एंट्रीसाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्र, सी एच सी आणि अंगणवाडी इथं आरोग्य शिबिरं आयोजित केली जात आहेत. आत्तापर्यंत तीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सत्तर टक्के लोकसंख्येची उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी केली गेली. ब्लॉकमधील लक्षित लोकसंख्येच्या तुलनेत मधुमेहासाठी आणि उच्च रक्तदाबासाठी तीस वर्ष वयावरील एक लाख अडुसष्ट हजार नऊशे अडुसष्ट जणांपैकी एक लाख बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी व्यक्तींची मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणी झाली असून त्याची टक्केवारी सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकी आहे. पुसद तालुक्यात पहिल्या तिमाहीत एकूण अठराशे दोन महिलांची नोंदणी झाली आहे, ज्याची टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टक्के आहे. तर I C D S कार्यक्रमाअंतर्गत नियमितपणे शंभर टक्के गर्भवती महिलांना पूरक पोषण आहार दिला जातो. सामाजिक विकास निर्देशांकात बचत गटांच्या ब्लॉकसाठी ऐंशी टक्के फिरता निधी प्राप्त झाला आहे. शेती निर्देशांकांमध्ये मातीचे नमुने लक्ष बाराशे तीस असून बाराशे सहा नमुने सादर झाले आहेत. एकंदरीतच प्रशिक्षण कार्यक्रमातून लाभार्थ्यांपर्यंत यंत्रणा पोहोचवणं आणि स्थलांतरितांचा देखील शोध घेऊन त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न शासन करत आहे.
तर श्रोते हो, हा होता यवतमाळ जिल्ह्यातल्या झरी जामणी आणि पुसद तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात उद्या मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत हिंगोली जिल्ह्यातल्या हिंगोली तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा हा पंधरावा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय श्रीकांत राऊत. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.